महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुलामगिरी पुस्तकातील इतिहास. ज्योतिबा म्हणतात, बरे, तुझी मर्जी, तसे का होईना, परंतु आताचे सुधारलेले भट आपल्या जादूमंत्र विद्येस व तत्संबंधी जप अनुष्ठानास पाहिजेल तितकी कलई देऊन एकंदर सर्व गल्लीकुचीने का भोकत फिरतात? त्यात कोणाचे काही कमी होत नाही. परंतु तसल्या लोकातील आपल्या धन्याच्या कुळास सातारच्या गडावर कैद करून ठेवणाऱ्या नमकहरामी बाजीसारख्या 7.75 भटराजांनी रात्रंदिवस शेती खपणाऱ्या अज्ञानी शूद्रांचा श्रमाचा पैसा घेऊन ढमढेऱ्यासारख्या पहिल्या प्रतीच्या जहाँमर्द भट सरदारास सरंजाम करून दिलेल्या संधातील कारणे पाहून फर्स्ट शॉट टरकांड साहेबांसारख्या पवित्र इनाम कमिशनरच्या अंगासदेखील आनंदाचे शहारे उभे राहिले. मग तेथे इतरांचा काय पाढा? त्यांनी पर्वतीसारखी अनेक संस्थाने स्थापून त्यामध्ये इतर सर्व जातीच्या आंधळ्या पांगळ्या रांडामुंडांची व त्यांच्या पोरक्या अज्ञानी अर्भकांची काडीमात्र पर्वा न करता फक्त आपल्या जातीच्या धष्टपुष्ट आळशी भटास दररोज नाना तऱ्हेची मिष्टान्न भोजने घालण्याची वहिवाट घातली. त्याचप्रमाणे त्यांच्या मतलबी ग्रंथाचे अध्ययन करणाऱ्या भटास यथासांग वार्षिक दक्षिणा देण्याची वहिवाट घातली. ही सर्व त्यांनी उपस्थित केलेली कृत्ये काळ पावे तो आपल्या सरकारने तशीच कायम ठेवली आहेत म्हणून म्हणण्यास काही हरकत आहे काय? वर लिहिलेल्या पोकळ खर्चापासून भटांखेरीज बाकीच्या सर्व लोकांस काडीमात्र फायदा न होता हे फुकटचे खाऊन माजलेले हे कृतघ्न पोळ उलटे आपल्या अज्ञानी शूद्र दाम्पत्यास चेटकी धर्माच्या वापीने आपले पाय धुवून त्याचे पाणी मात्र त्यास पाजतात. अरे, या कर्मनिष्ठ भटांच्या पूर्वजांनी त्यांच्या धर्मशास्त्रास आणि मनुसंहितेतील कित्येक वाक्यांत हरताळ लावून अशी नष्ट कर्मे कशी केली? आता तरी त्यांनी शुद्धीवर येऊन या कामी आपल्या भोळ्या सरकारचे काही न ऐकता पर्वती वगैरे संस्थानातील शूद्रांच्या घामाच्या पोळ्या कोणी भटांनी खाऊ नयेत म्हणून एक मोठी लठ्ठ सार्वजनिक भटसभा स्थापून तिच्या साहाय्याने याविषयी बंदोबस्त केल्याबरोबर त्यांच्या ग्रंथाचे काही ना काही तरी पुनर्विवाह उत्तेजक मंडळीवर वजन पडेल. परंतु त्यांनी अशा मोठ्या आडनावाच्या सभा काढून त्यामध्ये आपल्या डोळ्यातील मुसळ काढण्याचे काम एकीकडे ठेवून सरकारच्या डोळ्यातील कुसळ अज्ञानी जनास दाखवून ते काढण्याविषयी त्यास भरीस घालू नये लंगडी ती लंगडी आणि गावखुरीही चरेना, याला म्हणावे तरी काय? त्यांनी आता आमच्या अज्ञानाने गांजलेल्या सर्व शूद्रांस त्या बळीराजाच्या पवित्र आधारावरून त्यांच्या बांधवांस कडकडून भेटे तोपर्यंत मधेच काही धांदल करण्यास भरीस पडू नये. आता पुरे, त्यांच्या झाल्या त्यांच्या खटपटी, आता धिक्कार असो त्यांच्या चपाती आणि वरणभातातील गुडास. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.